नमस्कार, रणझुंजार जालनामध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. सर्जा राजाला सजवून पुरणपोळीचा नैवेद्य भरवून जाफराबादेत पोळा सण उत्साहात साजरा. जाफराबाद तालुक्यात यंदा पाऊस चांगला पडल्याने पोळा सण अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. जाफराबाद शहरासह तालुक्यात पोळा सणानिमित्त आदल्या दिवशी खांदेमळणी केल्यानंतर पोळ्याच्या दिवशी लाडक्या सर्जा राजाला मोठ्या पवळ्याची शिंगे रंगून, बाशिंगे बांधून अंगावर झुली चढवल्या. शिंगांना रंगबेरंगी गोंडे बांधून गळ्यात घुंगरमाळ्या घालून शिंगे रंगबेरंगी चमकी बेगडीने बैलांना सजवण्यात आले होते. बैलांच्या पाठीवर संदेश देणारे चित्र साकारले होते. जाफराबाद शहरात सती देवीच्या मंदिरासमोर भरलेल्या पोळ्याप्रसंगी मानकरी उत्तम वाकडे यांनी नारळ फोडून पूजन केले. शहाडा वाजल्यानंतर तोरण फोडून पोळा फुटला. मालेगाव गल्लीतील महिलांनी बैलाचे घरोघरी औक्षण करून पूजन करून त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य खाऊ घातला. मालेगाव गल्लीतील पोळ्यावेळी माजी नगराध्यक्ष नगरसेवक दीपक पाटील वाकडे, सुरेश पाटील वाकडे, विष्णू पाटील वाकडे, नगरसेवक रविराज भैया जयस्वाल, नंदकिशोर पाटील वाकडे, राजू पाटील वाकडे, भीमराव पाटील वाकडे, संदीप पाटील वाकडे, ॲडव्होकेट शरद पाटील वाकडे, संजय भाऊ लोळगे, संजय छडीदार यांच्यासह शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पोळा सणानिमित्त जाफराबाद नगरीचे माजी नगराध्यक्ष नगरसेवक दीपक पाटील वाकडे यांनी शेतकरी बांधवांना शुभेच्छा दिल्या आहेत.
आज बैल पोळा.
काका, तुम्ही इकडून या.
आणि सर्जा राजाचा सण, या सणाच्या निमित्तानं एक चांगलं असं सुंदरसं वातावरण जाफराबाद शहरामध्ये आणि आनंदमय वातावरण, या शेतकऱ्याचा एक आनंदाचा दिवस आणि पाणी पाऊस बी खूप चांगल्या गोष्टी असल्यामुळं पूर्ण नदीला भरपूर पाणी असल्यामुळं या आज पोळ्या सणाचा सर्वांना, सर्व समाज बांधवांना, जाफराबादवासियांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
हा, लड्डू सेट म्हणा.